नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषण मार्फत. यामध्ये जे आहे Nashik येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये अप्रेंटिस भरतीचा कालावधी एका वर्षाचा राहणार आहे. यामध्ये एकूण जागांची संख्या जी आहे ही एकावन्न आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान दहावी पास असला पाहिजे, सोबतच दोन वर्षाचा I T I जो आहे हा कंप्लीट केलेला असला पाहिजे. यामध्ये जे आहे तुम्हाला पन्नास टक्के गुण जे आहे हे असले पाहिजे. यामध्ये कामाचे जे ठिकाण आहे हे Nashik जिल्ह्यातील कोणत्याही उपकेंद्रामध्ये तुम्हाला यामध्ये दिलं जाणार आहे. वयोमर्यादा जर बघितली तर उमेदवाराचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त तीस वर्ष असलं पाहिजे. यासाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी अर्जदाराने दिनांक तेवीस जुलै ते एक ऑगस्ट या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट I D त्याने दिलेला आहे A zero four nine zero six zero nine. यावरती तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. यासाठी जे आहे सदर जिल्ह्या भरती प्रक्रियेमध्ये स्थानिक जिल्ह्यातील उमेदवारांना जे आहे यामध्ये प्राधान्य दिले जाणार आहे. त्यामुळे Nashik जिल्ह्यातील रहिवासी उमेदवारांनी यासाठी जरूर अप्लाय करायचं आहे. यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक जी आहे ही ॲक्टिव्ह करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ऑन-, यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला यासाठीचे नोटिफिकेशनसुद्धा डाउनलोड करण्याची लिंक मी तेथे उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.